नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी करतोय. आता प्रतीक्षा थोडी स्वयंपाकाची तयारी करते. आता वाजले आहेत साडेनऊ, तर आपण नाश्ता करूया, कारण की ऑफिसला पण निघायचं आहे. तर आज नाश्त्याला आहे चहा टोस्ट, या तुम्ही पण खायला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. प्रतीक्षा कंटिन्यू करेल, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. बाय.
फुल फॉर्म आहे या माणसाचा आज. हे बघा, काळे कपडे, काळी पॅन्ट, शूज, सॉक्स.
काळे लोक वॉचमॅन लोक पण घालतात फुल फॉर्म.
तसं नाही, तुमचा पण लुकच आज एकदम खतरनाक आहे. काही प्लॅन बी नाही का? काय कुठे जातायत काय काय मला घरी टाकून? असं नाही करायचं बरं का.
चल तू पण
नाही नाही, मी नाही येत, मला पण काम आहेत.
लाडू बनवणार आहे.
आज लाडू आहे.
अच्छा
काय कुठं खरंच कुठं काही प्लॅन बिन नाही ना मला बिझी बिझी करून?
बघा तर संध्याकाळी घरी
मी बघणार नाही, मी घरातच बसू देणार नाही तुम्हाला.
बाय का?
हो हो,
चल येतोय. हो बाय.
चलो बाय. व्यवस्थित जा. सगळं घेतला?
हो हो हो
हेडफोन, रुमाल, चष्मा, हेल्मेट खालीच आहे का?
चालेल.
Okay, bye bye. काही लोक दुधात पण मुरतात नाही का?
हम्म दुधात पण होतात, पण तेलातच चांगले. आपले तेलातले लाडू आहेत ना, आपले जास्त दिवस राहतात, महिनाभर.
हम्म हम्म.
मग खराब नको व्हायला असं हे लाडू जास्त दिवस टिकायला पाहिजे ना. पोळा नाही करायचा, फक्त तेलात टाकून द्यायचं परत पीठ, म्हणजे भिजत ठेवायचं बुवा, मुरेल थोडा तेलात, असं कोमट तेलात असं करायचं.
तेल गरम केलंय.
हम्म. गरम असेल. कोणी कोणी दोन दोन दिवस पण ठेवतात, चालतं. कोणी डायरेक्ट पण मिक्स करून पण चालतं, म्हणजे जेव्हा लाडू बनवतो ना असं नाही बी केलं तरी चालतं, जशी त्याची पद्धत बनवायची असंच.
हम्म हम्म. मला वाटलं पूर्ण कोरडं होऊन जाईल.
नाही ना, पीठ हे मेथीचं थोडंसं असतं ना,
गटोडा आपोआप फुटतात त्याच्यावर.
तेल गरम आहे ना थोडंसं.
हम्म.
बापरे, असा आतून आनंद होतो नाही नाही आतून आनंद त्याची बोलते या या वरून ना का आतून बोलते.
शिंगाड्याचं पीठ आहे अर्धा किलो.
मग हे उडदाच्या लाडा लाडूमध्ये टाकायचे का?
नाही, दोघं लाडू, दोघं लाडूंमध्ये.
अर्धा किलोमध्ये दोघं लाडू.
हो.
आणि हे एक किलो साखर.
एक किलो साखर. डिंक अर्धा किलो आहे. दोन किलो गव्हाचं पीठ आहे.
दोन किलो गव्हाचं पीठ.
हो, भाजून टाकलेत गहू. हा.
हम्म. म्हणजे गहू आधी भाजले मग दळले.
हो हो, असं पीठ भाजायला हे होतं ना, बरोबर जमत नाही, कमी जास्त भाजलं जातं, म्हणून हे दोन किलो गहू आहे आणि पाव किलोच मेथी आहे.
हम्म, हम्म.
मटेरियल जास्त आहे आपल्याला. सगळे यंग लोक आहेत ना घरात, त्यांना जास्त गरम असतो, प्यायची नाही.
हम्म. म्हातारे खाऊ शकतात.
हो, म्हातारा. <laughs> हे एक किलो खारीक पावडर आहे. हं?
एक किलो खारीक पावडर.
हं. मला खोबऱ्याचं पावडर आहे ना.
एक किलो खोबऱ्याचं पावडर.
हो, किस आहे एक किलो डायरेक्ट तयार रेडीमेड. हे इकडं आपल्याला अजून याचे लाडू करायचे आहेत ना उडदाच्या डाळीचे, त्याचं पण मटेरियल काढून घेते.
हम्म, हम्म. हे एक लाडूंचं मटेरियल आहे, मेथीच्या डाळ मेथीचं, आणि हे उडदाच्या डाळीचं मटेरियल आहे. आपल्याला एकाच दिवशी दोन लाडू बनवायचे आहेत.
हा.
बदाम एक किलो.
हो, एक किलो आहे. त्याला खलबत्त्यात जाडे मोठे पाहिजे म्हणून तसे केले. हं?
हे उडदाच्या डाळा डाळ लाडूसाठी.
हम्म, डाळीसाठी. हो.
तर काजूचं मटेरियल पडतंय.
हो, अर्धा किलो, अर्धा किलो काजू.
अर्धा किलो काजू. आणि इकडे डाळीसाठी पण.
आता हा अर्धा किलो डिंक पडतोय.
हो, तळून घेतलाय त्याला चांगला.
मेथीच्या लाडूमध्ये.
हो, डिंक तोंडात आला ना छान लागतो ना, म्हणून मिक्सर मध्ये नाही करत, सर्वांना आवडतो असं आपल्या घरी, म्हणून त्याला बारीक नाही करत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
पन्नास ग्राम खसखस आहे आणि अर्धा पाव हालीम आहे.
हा. खाली मग हलीम.
हालीम कोणी आळीव बोलतं, कोणी हालीम बोलतं.
हा.
ते चांगलं असतं कमी
त्यांना काही भाजायचं का डायरेक्ट टाकायचंय?
नाही भाजायचंय म्हणून ते साईडला ठेवले, आता भाजते.
हम्म.
आणि मग हाला अजून
दोन्ही लाडूचं मटेरियल आपण तयार करतोय. इकडे हे उडदाच्या डाळीचे लाडू आहे आणि इकडे हे मेथीचे आहेत. हे फोडत नाही आईन ते, कारण की याची चव अशी चांगली लागते जेव्हा लाडू खातो ना आपण सगळेच.
त्याच्यावर ना तूप टाकून खसखस भाजून घ्यायचे.
हम्म हम्म. हे सगळं मेथीच्या लाडूसाठीच आहे ना?
नाही, दोघांमध्ये टाकू थोडं थोडं. हे खसखस टाकते हा, फ्राय केलं तुपावर.
हम्म हम्म. आपले उडदाचे डाळचे लाडू कमी आहेत म्हणून इकडे कमी मटेरियल आहे आणि इकडे मेथीचे लाडू जास्त आहेत म्हणून मटेरियल जास्त आहे. अं, हे फुटतात का हे बिया हळूहळू आवाज येत असेल.
हम्म. हो, चांगलं.
तीळ तीळ सारखेच आहेत ते.
हो, ती सारखी पण गुणकारी वस्तू घ्यायची गुडघ्यांसाठी, कमरेसाठी.
हम्म हम्म.
हे जेवढे बी वस्तू काय टाकलेत ना लाडूमध्ये, हे थंडीच्या दिवसात बनवतात, म्हणजे जेणेकरून कंबर हातपाय दुखतात तर कमी होतं बुवा असं बोलतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
बाहेरचा सीन आहे.
ही दुसरी टाकते.
म्हणजे किती तरी तीन लिटर असेल का?
हो, तीन तीन तर अडीच लिटर तेल टाकलं. आता टाकलं गुळ लगेच टाकणार.
आता याच्यात पूर्ण थोडंसं चांगलं कडक गरम होऊ द्यायचं आहे ते, आणि मग गूळ वितळेल ह्या हिशोबाने तरी गरम होऊ द्यायचं आहे. गूळ टाकायचं याच्यात. त्याच्यानंतर काही नाही ना माई? किती गूळ टाकलंय?
हा तीन किलो फोडलेला आहे पूर्ण तीन. याचा पूर्ण गूळ पितळला ना मग झालं.
हम्म.
तेव्हा याच्यात टाकायचं फक्त मटेरियलमध्ये. पाव मेथी हा याला आहे ना तेल कोमट तेलमध्ये भिजत ठेवलेली, म्हणजे लाडू जेणेकरून कडू नाही होत बुवा.
हम्म. किती वेळ ठेवावं लागेल तरी?
हे आता आपला पाक झाला का आपण लगेच हे आपल्यावर आहे, एक दिवस ठेवा, दोन दिवस ठेवा, किंवा नाही बी ठेवला असं याच्यामध्ये मटेरियलमध्ये सुक्कं पीठ बी कालवलं ना तरी चालतं. असं काही नाही ठेवायलाच पाहिजे कंपल्सरी.
हम्म.
तुम्हाला काही खायचंय का आज?
मला कसं
हं? काही लाडू वगैरे का नाही? काहीच नाही खायचं नाही का?
नाही, मला आवडतच नाही लाडू.
जाऊ दे बरं, बघा विचार करून ठेवा.
हो ना.
एक पण लाडू भेटणार नाही.
आता मोठी बनवा.
मायबी अशीच करायची का?
काय माहिती, आम्ही कुठे खेळायचं याच्यात नाही.
असं आहे का?
हम्म.
आणि आमनी सासूबाई
तेल किती टाकलं?
पावणे तीन किलो.
हम्म.
आमची सासूबाई
तुमच्या सासू तुमच्या सासूबाई ते मी हुशार आहे.
नाही मग कसे बनवायचे तेव्हा तर बघितलं.
छान होतं.
हा का?
हम्म.
माझ्या सासूबाईचं नाव किती लोकांना घेतात, सकाळ संध्याकाळ नाव घेतात माझ्या सासूबाई.
आमच्या घरात आमच्या घरात पहिल्यापासूनही लाडू.
बनतात.
हा, पण माझ्या सासूबाईचं किती.
आम्ही लहान होतो ना तेव्हापासून, आमच्या आजीपासून, आमची आजी, आमची आई.
हो का? हां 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 हां.
तुम्हाला माहीत नाही का, एकदा आबा घेऊन आले होते उडदाचे लाडू, मेथीचे लाडू बांधून आले होते गावावरून बघ.
हो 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 माहिती. हो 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 माहिती.
दरवर्षी असतं ना
हं, हं.
ते, थंडीच्या दिवसात खायलाच पाहिजे ना.
हो हो.
हं.
अजून?
बाकी काय आहे, आपल्या तब्येत चांगल्या राहतील, मुलांच्या तब्येत चांगल्या राहतील.
हं, हं.
हं?
हं, हं.
पैसा किती कमवला कमीच आहे.
बरं.
हं?
हो हो. उचलू टोप.
हं.
आता तुम्ही गमेले जरा.
कापड कापड घ्या ना.
कापडच घेते, तुम्ही नका घेऊ.
हां, कुठं ठेवू मला सांग ना, याच्यात होतो का?
नाही, मी होते, थांबा.
नाही सांग ना
नाही नाही, काम नको वाढायला जायचं.
काम कशाला वाढेल
तुम्ही फक्त गमेले खाली घ्या.
धरू.
खाली घ्या. खाली जमेल प्रतिशा? नको वरतीच
हा खाली नाही, खाली बसूनच घेऊ.
घे.
जमेल ना?
हा हा.
हं.
पसारा नाही ना तो.
येऊ दे आता, काय आपलं घरच आहे, लोकांना पण माहिती राहतं घर आहे.
मला साडी पाक बघून घ्या, असं हो घ्यायचं प्रतिशा. हे बघ, हे आलाय.
हम्म हम्म.
हं?
धरू का?
नाही. पाटील माझ्याकडे देता का? दाखव दाखव दाखव. नका नका, तसं नका करू, गरम आहे अंगावर उड. हात.
हं.
आता हलवू नका, राहू बाप्पा, थांबा पाटील, थांबा थांबा.
नाही. हो, टाका टाका.
ते उलट नाही, उलट नाही, फक्त हे करा पप्पा, फक्त ये जेव्हा हे मेन काम सर्व झालं ना तेव्हा येतात, म्हणजे आहे बाबा मी काम करतो.
हं.
किती मेहनती माणूस आहे.
नाही, ते काम आपलं नाही बा. हे जेवढं साधं काम आहे ते आपण करून घेतो.
पण मेन पार्ट येऊन जातो ना, मुलांना बी वाटतं माझा पप्पा किती मदत करतो.
अरे मग आहे आपलं तेवढं माणसाचं काम आहे, पण करतो ना.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, आनंद आहे. हो हो, आनंद आहे, तेवढ्यात पण आनंद आहे.
हा,
थांबा, तुम्ही थांबा आता.
देवांना पहिले
पहिला नैवेद्य देवा बाप्पांना.
तुम्ही बी घेऊन घ्या, परदेशाला बी देऊन घ्या. माझं नाही असं काही वस्तू बनवते ना सगळं ते बघून बघूनच मन भरून.
हा ना, बघ बरं का परदेश.
एक जेवण करून घेऊया, मग त्याच्यानंतर लाडू वगैरे बांधू, थोडं ब्रेक घेऊन. फ्रेंड्स, तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मटेरियल पण तयार आहे आपलं आपलं बघा. आणि ते सगळं मटेरियल तयार करून ठेवलं आहे. आता पटापट लाडू बांधून घेऊ. हे लाडू झाले का मग परत उडदाचे लाडू बांधायचे. तर चलो, आता वाजलेत दोन, दोन सव्वा दोन वाजलेत. लाडू बांधत बांधत चार साडेचार पाच वाजता.
चुरू नको, फक्त हे असं करून घे.
हे हे तोडू फक्त, डिंक नको तोडू ना,
हां जे पण हां डिंक नको तोडू. हा इथेच नाही म्हणतो, तसेच राहू दे. पहिलेच बोलला ना, अजून अजून आणायचं आहे तर अजून आण म्हणे डिंक. मी अजून पहिला बी होता तो बी टाकला, अर्धाच किलो नव्हता तो.
गरम आहे अजून सुद्धा.
म्हणूनच मग मी बोलली पप्पांना राहू दे, मग काही गरज नाही, छोटे छोटेच बनव, मीडियम म्हणजे जास्त पण त्रास नको व्हायला.
किती किलो गहू इथे?
एक किलो.
एक किलो गहू. आता उडदाच्या लाडूचं मटेरियल तयार चालू
हां हो, इकडं तूप ठेवलंय गरम करायला, एक किलो पतंजलीचं.
आहे. एक किलो पतंजलीचं तूप.
हो, हे पण एक किलो. हा
हे उडदाच्या डाळीचं पीठ एक किलो.
साखर आहे, पिठी साखर एक किलो. म्हणजे ते आपली थोडी परात मध्ये ही एक किलो नाही आहे तेव्हा ते मटेरियल मध्ये. हा
हम्म हम्म तरी किती असेल, अर्धा किलो?
ही अर्धा किलो आहे, तिथं अर्धा किलो आहे. आपण ते डिंक वगैरे काढलं नाही त्याच्यात
हम्म हम्म हा, म्हणजे टोटल आपण एक किलो टाकतोय ना.
एक किलो टाकतो, टोटल एक किलो होतो.
पण मटेरियल तयार करून ठेवलेलं आहे इकडे.
हो, ही एवढी साखर आहे फक्त वरची
हा, हे अर्धा किलो पिठी साखर आणि अर्धी आपण इकडे टाकली.
एक किलो.
हे बदामाचं कूट, हे डिंक, हे खारी खो खारी खोबऱ्याचं पावडर, खोबरं इकडे, आणि हे काजू, आणि याच्या खाली अजून ते शिंगाडे, खसखस आहे, आणि हे हालीम.
डिंक, खारीक पाड, हे खोबरे, क काजू, खसखस, शिंगाड्यांचं पीठ याच्या खाली खाली चालू.
हा टाका. मेथीचे लाडू बांधत बांधत हात आणि डुंगून दोघं दुखतोय.
आता अजून उडदाचे बांधायचे.
उडदाचे बांधायचे. हे किती जमतील? पाच एक किलो का तीन एक किलो?
हम्म. नाही, पाच किलोच्या वर होतील बी.
लोकांनी बघायचं भरपूर लाडू बांधले जाऊन मागायला यायचं.
येऊ ते त्याच्या नशिबात असेल त्याला भेटेल.
बरोबर. यांना नाही लागणार टाइम बांधायला.
नाही तू कर कारण मी करून गेली यांना. फक्त मला सांग.
फ्रेंड्स एक सांगते, माझ्या दीदीचं जेव्हा लग्न झालं ना तेव्हा भरपूर लोकांनी माझ्या बापांना रोकटोक केली की काय तुम्ही एवढं मुलींना शिकवलं आणि काय बघून देतायत, पैसा नाही त्यांच्याकडे, प्रॉपर्टी नाही त्यांच्याकडे, चांगल्या एकदम हायफाय लेवलच्या पगाराने नोकरीच्या, म्हणजे नोकरी हाय पण हाय हायफाय लेवलच्या पगाराने त्यांना. तर तुम्ही आता आमची जर्नी बघत असणार, आमच्या घरातलं जे ब्लॉगिंग वगैरे चालू आहे त्यात तुम्हाला दिसत असेल की आमच्या घरातलं फ्रीडम कसं आहे, वातावरण कसं आहे. तुम्ही मला बरेच जण बोलतात की तुझी सासू खूप छान आहे, कूल आहे, फ्रीली आहे, तर तुम्हाला मी आज दाखवते. तर मीच नाही, माझी सासूच नाही, आमचं पूर्ण फॅमिली कशी आहे ते पण दाखवते. आज मला चान्स भेटलाय माझ्या सासऱ्यांना दाखवायचं, मी आज त्यांना दाखवते तुम्हाला. लाडू कोणते बांधताय पप्पा?
हे उडदाचे, उडदाचे लाडू.
उडदाचे. मदत चांगली आहे त्यांना.
हो बरं वाटतं ना तेवढं.
हो, मला पण बरं वाटतंय बघून.
सकाळी कुणीतरी आलं पप्पा करतात.
अं, तर बघितलं तुम्ही, तर मी सांगते ना की माझे सासूबाईच नाही तर माझे सासरे पण, माझे जेठ पण, माझे जेठाणी जेठाणी सगळे माझ्या घरात फ्री आहेत. कारण की माझ्या फॅमिलीने, माझ्या मम्मी पप्पांनी हेच बघितलंय. फक्त लोक चांगले पाहिजे होते, फॅमिली चांगली पाहिजे होती. पैसा प्रॉपर्टी कमवायची धमक मुलींमध्ये पण आहे आणि जावईंमध्ये पण आहे. आणि कमवतो आम्ही पण, कमवतो आणि आहेत पण पैसे आमच्याकडे. फक्त एवढं आहे की एवढी प्रॉपर्टी नाही आहे, हळूहळू ती पण होईल ना. पैसे काय, पैसे हाताने कमवायचे असतात, पण माणसाचे संस्कार आणि माणसाचे विचार हे जन्मतः आणि संस्कारांमध्ये भेटतात, ते पैशांनी नाही भेटत. चला तर भेटूया नंतर मग. धन्यवाद.